नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. जवळपास 1200 स्क्वेअर फूट प्लॉट असलेल्या जागेमध्ये 1900 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK असं प्रशस्त घर आपण बघणार आहोत. तर या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर, अमरावती. तर बघू शकता या व्हिडिओमध्ये तुम्ही पंचशील चौक बघत आहात. बघू शकता हा पंचशील चौक आहे. या चौकात येण्यासाठी डायरेक्ट आपण तपोवन गेटपासून आतमध्ये आलो की पंचशील चौकामध्ये आपण पोचतो. तर या चौकातून माधवी विहारकडे जाणारा जो रोड आहे बघू शकता, समोर आपल्याला दिसत आहे बोर्ड माधवी विहार आणि कृष्णानगर. या दिशेने जर आपण गेलो तर आपल्याला डायरेक्ट साईडवर जाता येते. तर साईडवर जाण्यासाठी हा उत्तम मार्ग आहे. पंचशील चौक हा आहे. डायरेक्ट तपोवन विद्यापीठ चौकातून आपण या चौकात येतो आणि माधवी विहार या रस्त्याने जर आपण आलो की डायरेक्ट आपण साईडवर पोचतो. जाताना आपल्याला बघू शकता गार्डन आहे, गार्डन लागेल आणि थोडं गार्डनच्या समोर गेलो, थोडं म्हणजे गार्डन संपल्यावर थोडं समोर गेलो की अगदी आपल्याला आपली जे साईड आहे ते साईड पाहायला मिळते. तर चला मग आपण आता साईडवर जाऊया. हे गार्डन क्रॉस केलं, हा चौफुली आहे. चौफुलीच्या थोडं पुढं गेलो की आपण डायरेक्ट साईडवर पोचतो. तर कॉलनीचं नाव माधवी विहार येते. तर आपण आता साईडवर आलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही घराचं बांधकाम सुरू आहे. सुंदर असं लोकेशन आहे घराचं. जवळपास कार पार्किंग या ठिकाणी खाली आहे. या ठिकाणी कार बसेल, 4 ते 5 दोन चाकी गाड्या बसेल इतकी जागा आहे. समोरच आपल्याला बोरवेल दिसत आहे. या ठिकाणी सेपरेट बोरवेल आहे आणि भव्य असं कार पार्किंग आहे. घराचं बांधकाम होण्यास जवळपास एखादा महिना लागेल इथून. तर घरात आलो असता घराच्या हॉलमध्ये आपल्याला POP केलेली दिसते आणि हॉलमध्ये व्हेंटिलेशनसाठी दोन मोठ्या मोठ्या खिडक्या दिलेल्या आहे. POPचं बांधकाम सुरू आहे. हॉलमधून किचनमध्ये येताना किचनच्या दरवाजाला ग्रॅनाईट बसवलेली आहे चारही दिशाने आणि किचनमध्ये L शेपमध्ये किचन आहे, बघू शकता. त्या ठिकाणी किचनच्या वट्यावरतीच तुम्हाला एक खिडकी दिलेली आहे जे 4 बाय 6ची आहे. वट्याचं बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी किचन ट्रॉल्या पण करून देण्यात येईल आणि किचनमध्ये आपल्याला POP पण दिसत आहे. किचनच्या ओट्यावरती टाईल्स बसवण्यात येईल नंतर.
हे बेडरूम आहे. या ठिकाणी POPचं बांधकाम सुरू आहे आणि छपाई झालेली आहे. बिर्ला पुट्टी थोडक्यातच काही दिवसात करण्यात येईल. आणि मास्टर बेडरूम आहे, बघू शकता खूप मोठं असं टॉयलेट बाथरूम या ठिकाणी अटॅच आहे. आणि हे जे टॉयलेट आहे मास्टर बेडरूममधील ते राहील वेस्टर्न पद्धतीचं. आणि किचनमधून जो दरवाजा शेवटी जातो या ठिकाणी एक टॉयलेट बाथरूम आहे जे की भारतीय पद्धतीचं देण्यात येईल. अशा प्रकारे खाली दोन टॉयलेट बाथरूम आहे, एक वेस्टर्न पद्धतीचं आणि दुसरं भारतीय पद्धतीचं. या ठिकाणी बाहेरूनच पायऱ्या काढल्या आहे वरती जाण्यासाठी, साईडनं दिलेल्या पायऱ्या बोडीतून. तर वरती आलो असता वरती एक हॉल आहे आणि शेवटी एक बेडरूम आहे. या ठिकाणी हॉल आणि बेडरूममध्ये काहीच अटॅच नाही आहे. टॉयलेट बाथरूम शेवटी दिलेला आहे, बघू शकता. चला तर या ठिकाणी शेवट आहे, ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे टॉयलेट बाथरूम अटॅच. तर आणि हा मागचा ओपन स्पेस आहे जेणेकरून आपण कपडे वगैरे वाळून.